Hello friends, welcome back to my channel aatakuthe. तर संक्रांतीसाठी ब्लॅक साडीज बघताय, मी तुमच्यासाठी हा ब्लॉग घेऊन आलेली आहे, ब्लॅक साडी संक्रांती स्पेशल. तर संक्रांती सिरीज मध्ये मी अजून एक ब्लॉग केलेला हलव्याचे दागिने. जर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर इथे मी लिंक दिलेली आहे, ती नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरू करूया.
नमस्कार, Nitin Vastra Niketan Tulshibaug पुन्हा एकदा आपल्या ग्राहकांचं सहर्ष स्वागत. आज आपण जानेवारी 2025 यामध्ये येऊ असलेल्या मकर संक्रांती निमित्त आपण हा व्हिडिओ सर्वांनी जरूर पाहावा, शेवटपर्यंत पहा. सर्व व्हरायटी तुम्हाला याच्यामध्ये इतकी छान अशी दाखवली जाईल. फक्त एकच मात्र आहे, मकर संक्रांतीला काळ्या साड्या का घालायच्या किंवा का वस्त्र काळं घालायचं, त्यामागचे एक शास्त्र समजून घ्या. कारण या दरम्यान भरपूर थंडी असते. ठीक आहे, महाराष्ट्रात थोडीशी थंडी कमी असेल, परंतु बाकी युपी, राजस्थान या ठिकाणी टू मच थंडी असते. या थंडीमध्ये काळं वस्त्र हे घातल्याने थोडंसं आपल्याला बॉडीचं टेम्परेचर हे मेंटेन होतं. त्याच्यानंतर हलव्याचे दागिने किंवा तिळाचे आपण जे काही पदार्थ खातो किंवा बाजरीची भाकरी खातो, हा त्याच्यामधला एक बेसिक शास्त्रानुसार जो आधार आहे तो असा आहे की यामध्ये आपल्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन व्हावं, हा त्याच्यामागचा मेन उद्देश आहे. आपले जे जुनी लोक होती, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, यांनी काही शास्त्र घालून जे दिलेली आहेत हे त्यासाठी आहे. बऱ्याच जणांना असा मोठा भ्रम पडतो की बाबा संक्रांत आहे आणि काळं कसं घ्यावं, तर संक्रांतीला नेहमी काळंच घ्यावं. फक्त मात्र ज्या जोडप्यांची लग्न नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झालेली आहे, त्यांचा पहिला सण हा संक्रांत येतो, त्यांनी मात्र काळं बिलकुल घेऊ नये, बाकी इतर कलर घ्यावा. पण बाकीचा तुमच्या 12 सणांमध्ये जेव्हा तुमचा हा मध्ये आधी कुठेही संक्रांत येतो किंवा शेवटी येतो, त्यावेळी नक्कीच काळं वस्त्र, काळी साडी, काळा ड्रेस जे काय हवं ते संपूर्ण घ्यावं. आज पाहता पाहता मी तुम्हाला पत्ताही सांगतो. आपल्या दुकानचा पत्ता जो आहे, बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. तुम्ही सारसबागेवरनं आला किंवा स्वारगेटवरनं आला तर बाजीराव रोडवरनं येताना तुम्हाला शनिपाराचा सिग्नल लागतो, तिथून डाव्या हाताला चितळबंधू मिठाईवाले आणि उजव्या हाताला दगडी इमारत बँकेची, महाराष्ट्र बँक, ती इमारत संपली की लगेच आतमध्ये तुळशीबागेत यायचं आहे. आणि तुळशीबाग कोणाला माहिती अशी महिला नक्कीच नसावी असं एक माझा श्रेय आहे. नक्कीच दादा, तुम्ही आतमध्ये पोहोचला की उजव्या हाताला बँकेची इमारत संपली की लगेच आतमध्ये रंगवर्ष म्हणून दुकान आहे लेडीज कुर्तीचं वर, तिथून आतमध्ये पहिल्या मजल्यावर. आणि जर समजा तुम्ही शनिवार वाडा, दगडूशेठ आणि सिटी फोर्टचा चौक तिथं जर आला तर लक्ष्मण रोडला राईटकडे वळायचंय. राईटला वळल्यानंतर सेकंड लेफ्ट, दुसरा लेफ्ट, पहिला लेफ्ट येतो तुळशीबाग गणपती किंवा कावरे कोल्ड्रिंक, आणि सेकंड लेफ्ट येतो अगत्य हॉटेल किंवा रोनक पावभाजी. तिथून आला की डेड एंडची बिल्डिंग, त्या बिल्डिंगमध्ये रंगवरचं दुकान दिसेल तुम्हाला, तिथून पहिल्या मजल्यावर. ठीक आहे.
म्हणजे आपण तुळशीबागेत त्या लेन मध्ये आलो की लगेचच.
Yes yes. Semi Maheshwari ब्लॅक मध्येच कलेक्शन आहे, फक्त आणि फक्त 925 रुपये. मी तुम्हाला रेट साईज सर्व सांगतोय.
अच्छा.
थोडंसं विथ ब्लाऊज पीस आहे साडी, सर्व विथ ब्लाऊज पीस साड्या आहेत.
आणि ह्याला ब्लाऊज पीस आहे? ब्लाऊज.
फक्त एकच आहे काळं, हे आत्ताच ठेवतो आम्ही, नंतर तुम्हाला मात्र मिळेल, पण थोडासा स्टॉक कमी असेल, त्यामुळे याच्यामध्ये परत कलेक्शन मिळेल, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये काळं हे कार्यक्रमाला कोणी घालत नाहीये, त्यामुळे आता काळ्यांचं कलेक्शन भरपूर आहे.
हां.
अंदाजे तुम्हाला रथसप्तमीपर्यंत काळं भरपूर मिळेल. रथसप्तमी झाल्यानंतर मात्र काळं आमच्याकडे बऱ्यापैकी कमी असेल, तर हे नक्की तुम्ही जरूर पहा. आहे वलकलम, ही सुद्धा सुंदर साडी आहे. ह्याची रेंज आहे फक्त 1075.
अच्छा.
हे रॉ सिल्क कापड आहे. रॉ सिल्क कापडावरती पूर्ण रेशीम वर्क आहे.
आणि ह्याला ब्लाऊज कुठला आहे?
With blouse, with blouse.
ब्लॅकच.
हा इकडे ब्लाऊज दिलाय तुम्ही. ही एक व्हरायटी आहे 1275.
अच्छा.
सुंदर आहे ना बघा, म्हणजे हा निसर्गाचं सगळं त्यामध्ये घेतलंय. झाड आहे, हरिण आहे, ते काहीतरी वेगळा कन्सेप्ट.
हो हो, हरिण आहे. ही कितीला आहे?
आजकाल 1275.
1275. ओके. डोला सिल्क 2175.
डोला सिल्क 2175. बोमकाय पल्लू म्हणताय ना, बोमकाय पल्लू प्लस हे तुम्हाला वर्क त्यामुळे छान दिलेलं आहे.
हा, बोमकाय पल्लू. वाव.
एक व्हरायटी आहे कोय सिल्क, ही 2250.
ओवे ओवे सिल्क का?
कोय सिल्क 2250.
अच्छा.
आहे कल्याणी गडवाल, फक्त 1000 रुपये.
अच्छा. ही थोडी कॉटन बेस्ड आहे का?
हा cotton silk दोन्ही mix, Kalyani Gadwal.
Cotton silk. अच्छा.
त्याच्यानंतर हा एक सुंदर आयटम आहे. हे अर्थ मिलची साडी आहे.
हम्म.
याची डुप्लिकेट तुम्हाला मी सगळ्यात पहिल्यांदा दाखवली की 1250ची, ही ओरिजिनल.
हा.
हे बघा तुम्हाला 2175.
अच्छा.
ही मिलची साडी आहे, ब्रँडेड.
हा. ओके. छान आहे ही पण मस्त.
ही आहे इरकल, गरबरेशीम इरकल, ही 1500ला बसते.
इरकल. अच्छा. हा. 1500ला. ओके.
बरेच जण साडी घेताना आता बॉर्डर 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 कंटाळून म्हणून आता हा बॉर्डरलेस हा एक सुंदर व्हरायटी आहे.
ओ.
फक्त बॉर्डरलेस 1275, 1075 ते अगदी तुम्हाला 3500 पर्यंत आहे बॉर्डरलेस मध्ये.
अच्छा. बॉर्डरलेस साडी मस्त आहे पण.
ही एक आहे डोला सिल्क.
हा.
डोलामध्ये तुम्हाला 1275 ते 1875 इथपर्यंत व्हरायटी वेगवेगळ्या फॅशन मिळतील.
अच्छा. किती व्हरायटी आहेत ब्लॅक साडीज मध्ये.
ही आहे बँगल डिझाईन 1875, Circle design.
ओके. हा. Circle design. हा, हे असे सर्कल सर्कल आहेत म्हणून सर्कल डिझाईन.
त्यानंतर ही आहे काळी खड्यांची साडी.
अरे बापरे. ओके.
खडे आणि सोरास्की असं सगळं मिक्स केलेलं आहे.
हा.
त्याला Irkal Gadwal 9375, pure silk, proper pure silk आहे.
Irkal Gadwal.
नारायणपेठ फक्त आणि फक्त 850.
अरे वा, सुंदर आहे. पण ही पण म्हणजे कॉटन सिल्क आहे.
Cotton
cotton silk. मस्त आहे हे पण.
ही मिळेल तुम्हाला. ही साधारण 1600 1800 असतं.
1600 ते 1800 रेंज मध्ये. हे बघा, हे पण किती, ही कितीला?
कोणती नाही, ही प्युअर सिल्क, ही प्युअर सिल्क 6500, डबल वाला.
1600 नाही. अच्छा, 6000. अच्छा.
पण याला डाय पल्लू बरं का, हा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे तुम्हाला एवढं आतलं कोण सांगणार नाहीये.
हा हा.
त्याचा पल्लू जरूर पहा, हा टिपिकल रेड कलर डाय केलेला असतो.
अच्छा.
बाकी इतर नारायणपेठचे कलर मिक्स असतो, काळा आणि लाल धागा मिक्स, तसा हा नाही, हा पूर्ण रेड बाय रेड.
हा हा हा. अच्छा.
हा डाय पल्लू आणि ब्लाउज पीसवर डाय येणार पूर्णपणे.
होय, सुंदरच आहे.
अगदी व्यवस्थित छान साडी आहे.
मस्त.
6500, एकदम हलकी फुलकी, टोटल हँडलूम, पूर्णपणे हँडमेड.
प्लेन पटोला. हा. वा,
त्यानंतर ही आहे पैठणी, ओरिजिनल येवला पैठणी, ही जी तुम्ही उलट पुलट सगळी एकसारखी असणार,
मस्त आहे हे पण. अच्छा. हा.
पूर्ण हँडमेड साडी आहे. ही बसते 11,500,
11,500.
11 वर.
ओके, ह्याला ग्रीन बॉर्डर आहे, छान आहे पण, मस्त.
त्यानंतर ही आहे डबल बॉर्डर बेंटेक्स त्याला म्हणतात, pure silk double border Kanjeevaram.
अच्छा, हे बघा, डबल बॉर्डर आहे.
यामध्ये रेंज तुम्हाला 5,500 ते 7,000 एवढी रेंज तुम्हाला पाहायला मिळेल.
5,500 ते 7,000 पर्यंत मिळेल. हे डबल बॉर्डर आहे, म्हणजे इथे हे दिसतच आहे आपल्याला. सुंदर व्हरायटी आहे, मस्त.
ही सुद्धा बॉर्डर पाहिजे.
हा, हे पण सुंदर दिसतंय, म्हणजे सगळ्याच साड्या सुंदर आहेत.
हे सर्व सिल्कचं पण आहे, सगळ्या सिल्क म्हणजे तुम्ही जर काळी साडी सिल्कमध्ये मागितली तर अगदी तो आपल्याकडे 20 ते 25 हजारापर्यंत एक साडी आहे, इथपर्यंत साड्यांचं कलेक्शन आपल्याकडे असतं.
हा. अच्छा. असतं.
फक्त कधी कधी पीस जर विकले गेले तर मात्र तुम्हाला ऑर्डर देऊन तुम्हाला परत बनवावे.
अच्छा, म्हणजे तसंही तुम्ही देता ऑर्डर हे करून.
त्याच्यामध्ये तुम्हाला हा देतो, फक्त वेळ लागतो, 1.5 महिना 2 महिना जे काय असेल ते वेळ लागेल.
बरोबर. हो हो हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फमध्ये पैठणी येईल, महाराणी, कलांजली या टाईपचं सगळं पैठण्यांचे कलेक्शन आहे आपल्याकडे.
अच्छा.
हे साधारण तुम्हाला 10,500 पासून 15,900 पर्यंत व्हरायटी तुम्हाला पाहिजे.
अच्छा, मस्त.
प्रत्यक्ष तुम्ही भेट द्या दुकानामध्ये, याहीपेक्षा, कारण सर्व व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू शकत नाहीये, तर तुम्ही याहीपेक्षा बेस्ट व्हरायटी अजूनही पाहू शकता जर तुम्ही दुकानी भेट दिली तर.
व्हेरी ट्रू.
शक्यतो ऑनलाईनचा फक्त आम्हाला त्रास का होतो, बरेच जण म्हणतात की ऑनलाईन नाही का, का ऑनलाईनला आम्हाला वेळ देता येत नाही, कारण आहे ऑलरेडी ऑफलाईन आमचा बिझनेसचा ग्राहक इथं वर्ग भरपूर समोर आहे.
हा.
आणि कसं आहे, महिलांचं असं आहे की तुम्हाला साडीचा टच फील कळल्याशिवाय तुम्हाला घ्यायची इच्छा होत नाही आणि त्यामुळे तुम्ही फसू नका.
घेत नाही. व्हेरी ट्रू, बरोबर आहे.
समक्ष कुठे तुम्ही ऑनलाईन खरेदी करू नका, हे माझं स्पष्ट मत आहे.
हां.
शेवटी ही तुमची इच्छा, पण तुम्ही समक्ष या. पुण्यासारख्या ठिकाणी बाकी इतर कामं होतात, साडीच खरेदी होती असं काही नाही, बाकी इतर कामं असतात. सगळीच कामं तुमची सिटीमध्ये आल्यानंतर सगळं होऊन जातात. आणि तुम्ही आउटरला जे तुम्ही पैसे मोजतात त्याच्यापेक्षा तुमचे 2 रुपये वाचतात हे नक्की गॅरंटी, आणि त्या समाधानही वेगळं असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही समक्ष या ही माझी आमची नम्र विनंती आहे. फक्त पुन्हा एकदा पत्ता तुम्हाला नक्की कळाला असेलच की दुकान नक्की कुठे आलं. लक्ष्मी रोडने आल्यानंतर अगत्य आणि रोनकची जी गल्ली आहे तिथून आतमध्ये आला की डेडेनला आहे. आणि सारसबाग, स्वारगेट, सिकंदरा तुम्ही कधी आला, बाजी रोडने आला तर तुम्हाला शनिपार, चितळेबंधू मिठाईवाले, उजव्या हाताला बँक ऑफ महाराष्ट्र, तिथून आतमध्ये आला की उजव्या हाताला पहिलीच बिल्डिंग, ती जी रंगवर्षा म्हणून दुकान आहे त्या रंगवर्षा दुकानाच्या इथं वरती. दोन्हीकडचे रस्ते तुम्हाला नक्कीच कळाले असतील. याच्यापेक्षा वेगळा रस्ता मला नाही सांगायची इच्छा. आणि त्यातून बरेच जण गडबड काय करतात, दगडूशेठवरनं सरळ निघतात, ते डायरेक्ट तुमच्या चाचा हलवाई किंवा दत्त मंदिर, फक्त तिकडे उलट जाऊ नका, तिकडनं तुम्हाला जास्त त्रासदायक होता आतमध्ये येताना.
हां.
तुम्ही दगडूशेठवरनं निघाल्यानंतर पहिलाच जो सिग्नल येतो त्या सिग्नलला राईट मारा, बस एवढंच सांगतो, पुढे जाऊ नका.
सो धन्यवाद. हां, आम्हाला अगदी म्हणजे माझ्या व्ह्युअर्स तुम्ही खूप छान माहिती दिली आणि सगळे प्रकार म्हणजे तुमच्या अगदी सगळे प्रकार दाखवले त्याबद्दल.
मनापासून धन्यवाद. तुम्ही सुद्धा आमचा व्हिडिओ छानपैकी काढला, एवढी गर्दी असून सुद्धा तुम्ही एक व्हिडिओ घेतला. त्याच्यामध्ये एक सांगायचं एक राहून गेलं की आज आमचं हे दुकान जे आहे ते 34 वर्ष दुकान जुनं आहे, 1989 स्टार्टिंग आहे. सोबत माझी मिसेस, माझा मुलगा, माझी सुनबाई, 5 वर्षाची जुनी नातवंड सहित इथे दुकानात सतत असतात. अगदी क्वचित कुठं कार्यक्रम असला तर नसतील, अन्यथा सगळे असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आई वडिलांच्या पुण्याईने आणि महाराजांच्या कृपाशीर्वादाने एक मराठी माणसाचं दुकान गेली 34 वर्ष इथं चालू आहे. त्यामुळे तुम्ही दिलेला प्रतिसाद हा आजपर्यंत छान आहे आणि याच्यापुढे तो नक्कीच राहो ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना. बस, बाकी काही नाही.
Thank you. So हा असा होता आपला संक्रांती स्पेशल काळ्या साड्यांचा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. सो चला आपण पुढच्या वेळेस भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.